उठ लवकर उठ.
का ग?
उठ तर. मला आता डान्स शिकव.
काय झालं? कुठं गेलतीस तू इतक्या वाडू?
अम, तिथं बसले होते.
तिथं कुठं?
तिथं बसले होते.
आणि तुला डान्स शिकायचं हे काय खूळ लागले?
मला डान्स शिकायचं कसं? हा, असं बांधायचं ना? शिकव.
खरं शिकायचं का?
हा.
थांब बाई, घे शिकवते.
कसं करायचं?
हे अशी साडी असं करायचं.
केली.
हा, हे पदर असा खोसायचा.
खोचलो.
हम्म, लावणी करायची.
मग ते काय असते?
हे हे अशी करून असं करायचं, असं असं करायचं, असं करायचं, मग गोल फिरायचं.
दाखव तर मला. केलं.
गोल फिरलं की मग असं करायचं. कमरेला
अरे थांबायचं बोल की, मग फिरतच राहायचं का?
नाही, एकदा एकच राऊंड असतो ना.
हा मग?
हा, कमरेला पदर खोसायचं. हा नाचायचं ढिंगी चिकट चिकट ढिंगी चिकट चिकट.
हम्म, मग असा असा.
हा असं, हा असं करायचं.
आ माझं पाय
अगं अगं, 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 काय झालं?
आऊच लागलं.
ये ये इकडं बाई ये. तुला म्हणलं होतं ना नको शिकायला म्हणून. हा काय उद्योग करते काय माहिती. तुला बोलले होते ना नको शिकू म्हणून.
पण मला शिकायचं होतं.
शिकायचं होतं. लेकराला माझ्या लागलं ग बाई. काय खोळ भरलं डान्सचं काय माहिती माकडीनीच्या तोंड.
आई, तू मला रोज संध्याकाळी इथं का घेऊन येते?
काय नाही बाळा, जरा भीती वाटते ग.
भीती आणि कशाची?
आज अमावस्याची रात्र आहे ना.
ते काय असतं?
तुला नाही कळणार. आज अमावस्याची वाचाळलेली कुत्री फिरतात ना.
कुत्रे म्हणजे? तू काय बोलते मला काही समजत नाहीये.
आईला बाईच आज संध्याकाळी घोंगरूच वाजितो. बाईला अशी खाना खाना नाचायला येतो ना, ज्याचं नाव तेच.
चल, आज काही करून बाई कामच झालं पाहिजे. कोण बघते का बघा, इकडे तिकडे लक्ष दे.
ठीक आहे.
बोल ना.
पोरगी आणि बाई
हम्म
ती बसण्यातली राखू शर्ट बायका इम्प्रेस
मग तुला तेच म्हणतोय, आ, तुला आज काही करून क- पाहिजेच होतं ना, त्यामुळे तुला इथे घेऊन आलोय. ती राग गपचूप उचलायची, तर दोघींच्या अंगावर झटकायची. बाईन पोरगी आपली झालीच पाहिजे म्हणून समज तू.
आमुष्य आमुष्य आणि आमुष्याला केलेलं काम.
आपला शब्द आहे शब्द. मग तेच आज आमुष्य गाजवायची आणि आपल्याला काळं पण तोंड करायचंय.
हो.
ऐ. चल, बघा लक्ष दे.
म्हणून तिथं दिसली. चल
आहे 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 कोणतरी आहे ते. थांब थांब थांब, कोणतरी आहे इथं.
ऐक, त्याला जाऊ त्याला जाऊ दे, मग जाऊ.
आता आवाज करू नको, त्याला जाऊन दे. हा ए तो बघ, तो बघ, बसलाय बसलाय, नको पुढे जाऊ. बसलाय बसलाय बसलाय, आवाज करू नको, आवाज करू नको.
आप्पा आप्पा चल पुढं. अरे बघ ना बाई आता कशी नाचावत ते, आपल्याला ती राग भेटली ना क्या अगदी याच्यासारखीच नाचावत होती.
खरं का? खरं का?
हा अरे अरे थांब थांब, बघ तिकडे लक्ष दे, कोणी येतंय का काय बघा, तिकडे ध्यान ठेव. नाही तर ती बाई आहे ना, आपण अगदी याच्यासारखी नाचू भिंगरी गत.
पण लावणी मला आवडते बरं का, लावणी म्हणायला लावायची.
हा लावणीच लावतो ना.
हा
आता बघ तिकडे कोण आलंय का काय, बघ बघ बघ, नाही ना कोण?
नाही,
चल बघ, येईल येईल कोणीतरी. बघ आयला बघ आता असं आपण कसा धिंगाणा घालतोय आज रस्ता. तिला अगदी याच्यासारखीच बघ, फुलासारखी घेऊ आपा.
लावणी लावाय बरं का लावणी.
हा लावणीच घेतो हो रे. ए, अरे थांब, थांब, थांब. कोणतरी आलंय बघ, बघ तिकडे दिसतंय. गेलं का? ये चला चल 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 फटाफट बघ, लक्ष ठेव, नाही तर काय होईल की आपण गावायचो बघ, आपल्याला ती राखच घ्यायची आज काही करून, कारण त्याशिवाय बाई भाऊ बोलणार नाही. त्यांनाच घ्या आपा.
खरं का?
हा अरे थांब थांब थांब, बघ यायचं लप.
आईला तिचं घुंगरू वाजवण्यापेक्षा माझ घुंगरू नाही तुटलं म्हणजे बरं होईल. आज म्हातार बाईला आहे ना खाना खाना नाचायला येतो आणि आता राख उचलितो आणि जातो निघून. टिक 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 आज घेऊनच चाललो.
चल आप्पा आता आपण बघू जाऊ. हा अच्छा अरे आप्पा चंग्या मग्या कशाला आल्यात बघ जरा बाग.
हे थेरडे काय करते ते इथं? हे लक्ष नको देऊ.
हा हा
चल. आयला हे काही शाने नाही येत राव, हाल पण नाही. हे हे नक्की कशाला आलेत काय माहिती इथं.
काय आलतो बरं का म्हातारा दोघं
हा आपण बघितलं होतं ते आंघोळ करताना.
काय ना ते दोघं
हे पण नादिक, अरे नादिक येते, यांनी अख्खी पार इस्टेट मिटवली.
तिच्या पाय काय.
मग हे गेली गेली गेली, चल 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 चल.
आप्पा चला पण त्या आईला हे चांग्या मंग्याच्या अंडावरला जार वाळला नाही अजून, पण बामट्यांना हे लागतंय सगळं. चला आता आपण गपचूप जाऊ, पटकन घेऊन जाऊ आप्पा, का आपलं काम झालंच पाहिजे. पण त्या चांग्या मंग्यांनी ना बघतोच त्यांच्या गप. चल हा घेऊ आपण, चला आता निघून, कुणी नाही पाहिलं पाहिजे.
कुत्री तरी बरी ग, माणसं खूप वाईट असतात, तुला नाही कळणार हे.
आई, मी आता मोठी झाली, तू कुणाला नको घाबरू. आता मी आहे ना तुझ्या पाठीशी.
अगं तू मोठी झाली म्हणून तर भीती वाटते ग.
मोठी झाली म्हणून भीती वाटायला लागली तुला. वा. आई, हे काय करायला लागली तू?
काय नाही ग.
असं का फिरवायला लागली मला? काय होतंय तुला? अरे सांग तर मला, असं का फिरवतीये?
काय नाही ग, भीती वाटते.
कशाची भीती? तू सोड ना. अरे तू काय बघायला लागली एका ठिकाणी तिथं?
तुला नाही कळणार, तू नको बघू तिकडे.
हॅलो ना ना इथं बाई होती, कुठे गेली?
बाय होती, मी बी बघितली.
मग
अरे अरे मी पण बघितली, पाहिलं सारखे झाले, पण बाईच आहे का नक्की?
कुठे गेले?
अरे मला बी आता तुम्ही तिघ मानताय म्हणून जरा संशय आलाय. बाई मी बी बघितली, पण ती आता क- नक्की हीच बाई होती का कोणती बाई होती मला नाही सांगता यायचं, पण मी बी बघितली.
अरे आयची तारा, आयला मी पण पाहिलं का झालं होतं, काय झालं बरं, काय कळा ना आता.
मला एक ती बाय आणि एक पोर दिसली, पण नेमकं गायब कसं काय झालं मला ते कळना.
अरे पण मला तर काय वाटतं माहितीये का, ती ती बाई नव्हती, ती मशानभूमीतली बाईची राख आलेली ती होती.
मग?